बघा किती छान कुरकुरीत एकदम झालेले आहे बघा. नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आता आपल्याकडे नवरात्र चालू आहे, तर नवरात्रामध्ये अष्टमीला केले जाणारे कडकनी मी केलेले आहेत बघा इथं. बघा किती छान कुरकुरीत एकदम झालेले आहे बघा. आज आहे सातवा दिवस, तर मी अष्टमीला केले जाणारी कडकणीची माळ मी केलेली आहे बघा इथं देवीला घालण्यासाठी. बघा किती छान असे मस्त झालेले आहे. तर मी 9 कडकण्याचे केलेले आहे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. आणि हे बघा मी देवीसाठी दागिने पण केलेले आहे. वेणी केले, फणी, आरसा, पंजन, जोडवी, कानातली फुलं आणि गळ्यातलं घंटण, बांगड्या आणि हळदी कुंकवाचा करंट केलेला आहे. ही सगळं मी नैवेद्यासाठी बनवलेलं आहे. चला तर मग आपण कडकण्याची कृती करायला घेऊया. हे बघा कडाकणी हे आपले आहे ना महिनाभर टिकतात. आपण बंद डब्यामध्ये ठेवायचे आहे आणि कुरकुरीत असे राहतात हे कडकणे. तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण कृतीला चालू करूया. हे बघा मी कडकणी असेच असे ह्याला काटे ठेवलेले आहेत. तुम्ही आपण झाकणाच्या साहाय्यानं पण गोल करू शकता. असे काटे खूप छान दिसतात म्हणून मी असेच ठेवलेले आहेत याला. इथे आपण रेसिपीला स्टार्ट करूया. तर इथं मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेणार आहे आणि अर्धा कप डाळीचे पीठ घेतले, 2-4 चमचे रवा घेतला आहे, अर्धी वाटी गूळ घेतले, बडीशेप पावडर अर्धी घेतला चमचा आणि अर्धा चमचा सुंठ पावडर घेतले, वेलची पावडर घेतले, अर्धा चमच्याला पण थोडी कमी घेतले. आणि गोडाचा पदार्थ म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ थोडंसं आलं पाहिजे, त्यामुळे आपल्या पदार्थाला चव छान येते. इथे गव्हाचं पीठ बघा, 1 कप गव्हाचं पीठ आणि याच्यात अर्धा कप घेणार आहे, अजून 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप डाळीचं पीठ.
आणि रवा 3-4 चमचे रवा घेतलेला आहे. सुंठ पावडर, बडीशेप पावडर, वेलची पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे. तर एका पातेल्यामध्ये बघा मी गूळ काढून घेणार आहे. गूळ आपण ह्या खिसून घेतलेला आहे, त्यामुळे बघा याच्यामध्ये एकसुद्धा गाठ राहिलेले नाही. याच्यामध्ये आपण अर्धा वाटीला थोडंसं कमी घालायचं आहे पाणी बघा, आणि हे आपण याच्यात विरघळून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्यानं गूळ विरघळून घ्यायचा आहे बघा. असं तुम्ही गरम पण करून घेऊ शकता. याच्यामध्ये आता गाठ वगैरे काही नाही म्हणून मी असं चमच्याच्या साहाय्याने गूळ विरघळून घेणार आहे. आपण सर्व पीठ सगळं मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्ये आपण कडकडीत तेल घालून घेऊया 2 चमचे. 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला कडकडीत असं गरम करायचं आहे. तेल गरम झालेलं आहे बघा. आपण आता ह्याच्यामध्ये घालून घेऊया. तेल जास्त पण घालायचं नाही, 1-2 चमचेच घालायचे, नाहीतर आपले कडकने तेलकट होऊ शकतात. याला आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तेल कशासाठी घालायचं तर आपले कडकने खुसखुशीत होतात म्हणून आपण तेल घालायचं आहे ह्याच्यामध्ये. आणि पूर्ण असं पिठाला एकदम चोळून घ्यायचं आहे. तेल आपलं सगळं चोळून झालेलं आहे. आता आपण हे गूळ विरघळायला आहे ना, याच्यामध्ये गाळणीने गाळून घेऊया. याच्यामध्ये काही घाण वगैरे असली तर निघून जाते म्हणून आपण गाळून घेऊया. आपण लागेल तसं घालून घेऊया याच्यामध्ये गुळाचं पाणी. आपण आता हे मळून घेऊया. इथं बघा आपल्याला पूर्ण असं गुळाचं पाणी सगळं लागलेलं आहे. आणि हे आपण एक जीव असं मळून घ्यायचं आहे. हे बघा इथं माझं पीठ मळून झालेलं आहे बघा, छान असं मळलेलं आहे.
बघा, असं पीठ मळून घ्यायचं आहे, एकदम जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. याला आपण एक 10-15 मिनटं मुरू द्यायचं आहे. याला आपण वाटीमध्ये घालून आपण झाकून ठेवूया एक 10-15 मिनटं. बघा, याला आपण 10-15 मिनटं झालेलं आहे भिजून. आपण आता याच्या छोट्या छोट्या गोळ्या करून घेऊ, कडकनी करून लाटून घेऊया. हे बघा, छोट्या छोट्या करायच्या आहेत गोळ्या आपल्याला. आपल्याला अशा छोट्या छोट्या गोळ्या एकदम करून ठेवल्या की आपल्याला वेळ पण लागणार नाही लाटायला आणि पटपट लाटून पण होतात. मग आपण अशा गोळ्या करून ठेवूया. हे बघा अशा. तर आपण आता सगळ्या गोळ्या अशाच बघा, इथं मी 8-10 गोळे करून घेतलेले आहेत. आपण आता लाटून घेऊया. हे बघा, आता मी लाटून घेणार आहे. आपण पिठावरती लाटायचं आहे. तर आपण मैदा घेतला आहे मी लावायसाठी. लाटून घेऊया आपण. आपल्याला कमी पीठ लावायचं आहे, नाहीतर तेलामध्ये आपलं तेल खराब होऊ शकते, म्हणून कमी पीठ लावून लाटून घ्यायचं आहे. असं लाटायचं असलं तेलावर पण लाटू शकता. तेलावर लाटलं तर आपल्याला खालीवर पेपर घालून लाटायला लागतील. हे बघा, इथं माझं कडकनं असं लाटून झालेलं आहे. बघा, छान असं पातळ लाटून घ्यायचं. असेच आपण दुसरे पण कडाकणे लाटून घेणार आहोत. हे बघा, कडकण्याला आपण असं फोकच्या साहाय्याने असं हे करून घ्यायचं. आपलं कडकणं फुगवणे आणि कुरकुरीत होण्यासाठी आपण असं फोकच्या साहाय्याने असं हे करून घ्यायचं, टोचून घ्यायचं आहे. इथं माझे कडकणे लाटून झालेलं आहे 4. आता मी तळून घेणार आहे. इथं आपण तेल गरम झालेलं आहे का बघूया. आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण आता हे कडकणं आहे ना सोडून घेऊया. हे बघा, इथं आपलं छान असं कडकणं भाजलेलं आहे. बघा, मस्त कलर पण छान आलेला आहे.
बघा कलर छान असा आलेला आहे. आपण असं तेल नितळून घ्यायचं आहे चांगलं. आपण काढून घेऊया. असंच आपण दुसरे पण तळून घेऊया. हे बघा इथं आपलं छान असं कडकनं भाजलेलं आहे बघा, मस्त कलर पण छान आलेला आहे. बघा कलर छान असा आलेला आहे. आपण असं तेल नितळून घ्यायचं आहे चांगलं. आपण काढून घेऊया. असंच आपण दुसरे पण तळून घेऊया. किती छान कलर मस्त आलेला आहे. मी 3-4 तळून घेतलेले आहे. आता मी दुसरे पण तळून घेणार. मस्त असं छान कलर आलेला आहे आपल्या कडकण्याला. आणि मी कडकणे आहे ना हे कट केलेले नाहीत, मी असेच लाटून घेतलेले आहेत. तुम्हाला गोल लाटायचे असले तर तुम्ही कुठल्याही डब्याच्या टोपणाने तुम्ही कट करू शकताय. हे बघा मी आता हे देवाला बांधायला माळ करणार आहे कडकण्याची. तर आपण आता छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत, देवाला बांधायचे आहेत आपल्याला माळ म्हणून. तुम्ही छोटे गोळे करून घेतलेले आहेत. आपण आता हे देवाचे कडकणे लाटून घेऊया. हे बघा मी पीठ लावून घेतलेलं आहे आणि आता हे लाटून घ्यायचं आहे. इथे बघा आपण लाटून झालेले आपण वाटीच्या साहाय्याने आपण असं गोल असं कडकणं करून घ्यायचं आहे. केलेलं आहे कडकणं. ह्याला आपण आता माळ करायची आहे आपल्याला. तर आपल्याला ह्याला होल पाडून घ्यायचं आहे. मी पेनाच्या साहाय्यानं होल पाडून घेणार आहे बघा. हे बघा असंच मी आता सगळे कडकणे करून घेणार आहे. कडकण्याची माळ करण्यासाठी मी लाटून घेतलेले आहेत कडकणे. आता मी देवीचे दागिने पण आता करून घेणार आहे बघा इथं. ही आता आपली देवीची वेणी आपण करायला लागलेलो आहोत. हे बघा आपण देवीची वेणी बनवलेली आहे. आपण आता फणी बनवून घेऊया. हे बघा इथं आपण वेणीला खाली असं हे करून घेऊया. जसे आपले केस मोकळे असतात ना खाली वेणीला, तसं आपण करून घेऊया.
बघा असं छान दिसते मस्त असं. आता आपण फणी करून घेऊया. आता इथे बघा आपण देवीची फणी करणार आहोत. इथं असं मधी मधी आपण हे करून घ्यायचं आहे कंगव्याच्या आकारासारखं. हे बघा, इथं आपण आता जोडवी करून घेऊया. जोडवी करायला एकदम सोपी आहेत. हे बघा जोडवी आपली करून झालेले आहेत. इथं बघा देवीचे दागिने केलेले आहेत. वेणी केले, फणी केले, हळदी कुंकवाचा करंडा केला आहे, आरसा, बांगड्या, मंगळसूत्र, कानातली फुलं, पैंजण आणि जोडवी केलेत. इथं आपले बघा देवाचे कडकणे आणि देवीचं हे दागिने आपण तळून घेणार आहोत. इथं माझी रेसिपी करून झालेली आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यामुळे तुमचे खूप खूप आभार.